कोकणातील अनेक स्वयंभू देवस्थानांपैकी एक म्हणजेच देवगड तालुक्यातील मोंड गावातील भैराई देवी. भैराई देवी ही अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आणि कुलदेवी म्हणून प्रसिद्ध आहे. अनेक वर्षापूर्वीचे प्राचीन देवस्थान असून नवीन बांधणीचे देऊळ सर्वांचे लक्ष वेधून घेणारे आहे. अतिशय प्रसन्न वातावरणात प्रशस्त देवालय आणि गर्भगृहातील देवीची स्वयंभू मूर्ती हे आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले आहेत. दरवर्षी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडते. या यात्रेला हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात.